Hello guys, good morning, good morning, good morning. Welcome Somnath Pawar new blog. मित्रांनो, कशा आहात? आनंदी आहात ना? असायलाच हवे. तर मित्रांनो, आता मी घरून नाक्यावर येत असतानाच मुक्तानंद शाळेचे सर आहे ना, त्यांचा फोन आला की आपल्याला गणपती आपले विसर्जनला न्यायचे. जी मूर्ती आपण आणली होती स्थापनेच्या दिवशीसुद्धा ती मूर्ती आपणच आणली होती. म्हणजे आगमन पण आपण केलेलं आहे आणि आता विसर्जन पण आपणच करणार आहे. तर चला आपण जाऊया मुक्तानंद शाळेमध्ये. ओके. तर मित्रांनो, आता आपण मुक्तानंद शाळेमध्ये आलेलो आहे आणि आपल्याला इथले जे गणराया आहे ना, त्यांना विसर्जनासाठी घेऊन जायचं आहे. ही बघा, ही मुक्तानंद शाळा. तर चला थोड्या वेळाने आपण निघूया. ओके.
तुम्ही लेडीज तिकडे जा, चार.
राहू द्या. त्यांच्याकडे द्या मोबाईल.
महिला मंडळाची शाळा होती ना, आता लेडीजच कमी झाल्या.
इकडून फोटो येत नाही म्हणून तेच तर.
एक ते घेऊ चला. मराठी मोबाईल.
ऐका ऐका, इथून असं
अहो, गणपती जाईल ना. थोडा मग टेबल तिकडे उडावा.
महिला मंडळाऐवजी दादा माणसं तर.
तुम्ही आता एक काम करा.
असं तिरपं
हो मॅडम.
हा, एक घ्या म्हणा आमचा फोटो.
सिद्ध महिला मंडळ पण नाही, ऐवजी आता दादा माणसं मंडळ म्हणून.
या माणसं, बाई माणसं.
गणपती बाप्पा.
मंगल मूर्ती.
युट्यूब चॅनल आहे त्यांचं, तिथं सोडतात ते.
बाकीचं आवरून घे.
चला, गणपतीला एक मोदक ठेव.
बाकीचं पण आवरून घे मराठी आता. आता हे
तर मित्रांनो, आता गणेश रायाची आरती झालेली आहे आता आणि बस निघूया थोड्या वेळात.
एकच मिनिट, एकच मिनिट थांबा, एकच मिनिट. व्हिडिओ चालू करते.
हा, इकडून या.
झालं ना, पाच मिनिटं, सहा वाजता येतो तू आता. खाऊन घे.
गणपती बाप्पा
मंगल
गणपती बाप्पा मंगलमूर्ती गणपती बाप्पा.
अर्धा लाडू फुटला.
गणपती बाप्पा उठला.
1, 2, 3, 4.
गणपतीचा जय जयकार.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती. पकडतो एकटा आता बिराज रांजोळ दे.
जा ना त्यांच्या मागे, एकटे एकटे चाललेत ते.
माळी सरांचा वर्ग पहिले दाखवा, पूर्ण दाखवा माळी सरांचा.
कोण कुठे पुढ्या मळत पाहिजे बाप्पा.
याच्यात मिळतात ते बी पाहून घ्या.
पुढ्या कोण कुठे मळत का रे भाऊ?
गणपती बाप्पा मोरया, गणपती बाप्पा मोरया.
हॅलो. चला चला, बसा गाडीत, पाऊस चालू राहील. गणपती बाप्पा. मराठे भाऊ.
ते येईपर्यंत थांबतो.
ऐक ना, तू इथं थांबतो ना? चला कापड.
चप्पल काहीच नाही घेतलं.
साईबाबाला केलं मी.
तर मित्रांनो, आता आपण मुक्तानगर शाळेमधून बाप्पांना घेऊन विसर्जनासाठी निघालेलो स्टेडियम कॉम्प्लेक्सवरती. तर चला, ओके. मित्रांनो, वरुण राजाचं पण आगमन झालेलं आहे. सकाळपासून पाऊस येतोय बघा. तर मित्रांनो बघा, आता हा आला दत्त चौक. इथून आपण राईट मारलं का का सरळ विजयनगर आणि तिथून स्टेडियम ला जाणार आहे विसर्जनासाठी. हो, तर हे ते ते विजयनगर आहे मित्रांनो. आणि तिथून लेफ्ट मारला की अंबड पोलीस चौकीपासून परत राईट मारला का सरळ स्टेडियम कॉम्प्लेक्स, जिथं संपूर्ण मूर्त्यांचं विसर्जन होणार आहे. हे बघा, हे आहे विजयनगर. इथून आता लेफ्ट मारू आपण. सकाळचं वातावरण एकदम छान आहे, मस्तपैकी आल्हाददायक आहे आणि सर्व ढगाळ वातावरण आहे बघा वरती. पावसाची रिमझिम तर चालूच आहे. हे बघा मित्रांनो, इथून आता आपण राईट मारला तर सरळ स्टेडियम कॉम्प्लेक्स, सरळ आता स्टेडियम कॉम्प्लेक्स, जिथं आपल्याला विसर्जन करायचे गणपती बाप्पांचं.
हे बघा, आता इथून थोडंसं पुढं गेलं का स्टेडियम कॉम्प्लेक्स येईल आता. बघा किती फुलांची किती छान ताटी बघा. आणि बघा, हे आहे स्टेडियम कॉम्प्लेक्स. हे बाजूचं दिसतं ना उजव्या हाताला, ते स्टेडियम कॉम्प्लेक्स आहे. हे का मित्रांनो, इथं उजव्या हाताला हे बघा, हे संकलन केंद्र आहे बघा.
गणपती बाप्पा.
राजमूर्ती दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्नखचित कोटी कुमरा चंदनाची ओटी कुंकुम केशरा हिरे जडित मुकुट शोभतो बरा झुंझुनती नुपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री राजमूर्ती दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना सरळ तोंड वक्रतुंड त्रिनयना दास रामाचा वाटपा.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती. 1 2 3 4.
मित्रांनो, आता आपण विसर्जन करून आता परत शाळेकडे निघालेलो आहे. तर चला, ओके.
टेबलाजवळ कोणी गाडी लावू नका,
तर मित्रांनो, आता आपण निघालेलो आहे बघा इथून परत शाळेमध्ये. पावसामुळं सर्व काचांना आतून धुकं आलेलं आहे, काचा सर्व आतून धुकं आलेलं आहे गाडीच्या काचांना, त्यामुळे जरा अंधुक अंधुक दिसतंय जरा. <laughs> हे बघा, हे कसं हे आलेलं आहे बघा. तर बघा मित्रांनो, आपण इथून आहे ना लेफ्ट मारून सरळ विजयनगरला जाणार आणि तिथून दत्त चौकातून सरळ सरळ शाळेवरती जाणार. बघा आता इथं आपण हे आंबटपूर पोलीस चौकीचं सर्कल आहे, इथून लेफ्ट मारू आता आपण. या रोडनी सरळ आपण आता विजयनगरला जाणार आहोत. पावसामुळे रस्त्यांना खूप खड्डे झालेले बघा. सारखा पाऊस पडतोय ना, हे बघा, त्यामुळे खूप खड्डे झालेले बघा. हे बघा, आता हे विजयनगर मित्रांनो, इथून राईट मारला का आपण सरळ दत्त चौकात जाऊ आणि तिथून पुढं मुक्तानंद शाळा. हे बघा, आता सरळ दत्त चौकाकडं. हा बघा, दत्त चौकातून गेला तर हा बजरंग चौक आहे आणि इथून पुढे गेलो जाऊन राईट मारला का सरळ शाळेवरती. ती बघा बाप्पांची किती भव्य मूर्ती बघा समोर.
बस याच्यात थोडं पुढं गेलं का आता आपली मुक्तानंद शाळा आहे. आणि मित्रांनो, पाऊस तर सकाळपासून चालू आहे, सकाळपासून मस्तपैकी पाऊस चालू आहे. <laughs> विसर्जनाच्या दिवशी म्हणजे बाप्पांचं आगमनाच्या वेळेस पण स्वागत केलं होतं वरुण राजाने आणि आता जाताना पण स्वागत करतोय वरुण राजा, तर छान वाटतं एकदम. हे बघा, आता हे चिंचेच्या झाडाजवळ आपली मुक्तानंद शाळा. मित्रांनो, हे बघा आली मुक्तानंद शाळा. तर मित्रांनो, आपण मुक्तानंद शाळेचं बाप्पांचं विसर्जन करून आत्ता नाक्यावरती पोहोचलेलो आहे. तर मित्रांनो, आपण हा व्हिडिओ इथंच संपवू. तर मित्रांनो, हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, नवीन असेल तर सबस्क्राईब करा आणि मित्रांनो, तुमच्या काही कमेंट असेल तर कमेंट बॉक्समध्ये कळवा. आणि मित्रांनो, हसा आणि हसत राहा. तुम्हा सर्वांना गणेश बाप्पांचा शुभ आशीर्वाद. तर ओके, बाय बाय.